शिवापूरच्या जंगलात सागर नावाचा एक बैल राहत होता. तो या जंगलात कसा आला तर शिवापूर गावात एका शेतकऱ्याच्या घरात तो राहत होता. पण हा बैल थोडं जरी काम केलं तरी गर्वाने फुलून जायचा. शेतकऱ्याच्यात नीट काम करायचा नाही, शेतकऱ्याला त्रास द्यायचा. शेतात गेला तरी एकदा झाडाखाली बसला की उठायचा नाही, असा त्रास द्यायचा. अतिशय हा बैल गर्विष्ठ होता. मग शेतकऱ्याने रागाने त्याला एक दिवशी घरातनं हाकलून दिलं. मग हा बैल शिवापूरच्या जंगलात येऊन राहिला. मग जंगलात राहिल्यावर काय झालं, जंगलात पण तो नीट राहीना, सगळ्या प्राण्यांना पक्ष्यांना त्रास द्यायला लागला. आणि तो सारखा म्हणायचा, पळण्याची शर्यत माझ्याबरोबर लावायची, सगळ्या प्राण्यासनी म्हणायचा, आणि मी जिंकलो की त्या प्राण्याने हे जंगल सोडून जायचं आणि आयुष्यभर माझा गुलाम म्हणून राहायचं. त्यामुळे या बैलाला सगळे प्राणी भीत होते. अगदी वाघ, सिंह, अस्वल, हत्ती सगळे प्राणी भीत होते. आणि त्यांच्या या भिण्यामुळं हा गर्व गर्वाने बैल पण, सागर बैल पण फुगत चालला. त्याला शक्तीचा, आपल्या पराक्रमाचा खूप गर्व झाला होता. तो प्रत्येक जंगलातल्या प्राण्याला, पक्ष्यांना त्रास द्यायचा. मग सगळे प्राणी भिवून दडून बसायचे, लपून बसायचे. सगळे प्राणी ह्या बैलाच्या त्रासाला कंटाळले होते. तर त्या जंगलात एक हरिण भाऊ राहत होते आणि त्यांना हरणाचं छोटंसं पिल्लू होतं. त्या पिल्ल्याची आई लहानपणीच वारली होती. म्हणताना ते पिल्लू काय म्हणालं हरिण भाऊला, बाबा बाबा, या जंगलात प्राणी का हो नाही ती? खारुताई, ससेभाऊ, छोटे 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 प्राणी का नाहीत माझ्याबरोबर खेळायला? तेव्हा हरिणभाऊ म्हणाले, अरे बाळा, या जंगलात प्राणी होते, पण आपल्या जंगलात सागर बैल आहे की नाही, तो सारखी शर्यत लावतो. मग ते शर्यत लावल्यामुळे प्रत्येक प्राणी शर्यत जिंकला नाही, त्यामुळे त्याला जंगल सोडून जावे लागले. सागर बैलाचा असा आहे, जर सागर बैलाने शर्यत जिंकली तर त्याच्याबरोबर शर्यत लावल्या लावणाऱ्या प्राण्यानं जंगल सोडून जायचं. त्यामुळे बरेच प्राणी जंगल सोडून गेलेत, पण एकही प्राणी असा भेटेना सागर बैलाला हरवणारा. मग आपण जर आपल्या प्राण्याने जर सागर बैलाला हरवले का नाही की सागर बैलाला जंगल सोडून जावे लागेल. पण असं हरवणारं कोण भेटेना झाले. त्यामुळे सगळे प्राणी त्रासलेत, कंटाळलेत.
मग आता काय करायचं बाबा? मग हरिणभाऊ म्हणाले, अरे बाळ, आता काही नाही, आता मी शर्यत लावणार उद्या जाऊन, कारण ह्या सागर बैलाचा गर्विष्ठपणा घालवला पाहिजे आणि त्याला जंगलातनं हकलून दिलं पाहिजे. तो जंगलातनं गेला की सगळे प्राणी आनंदात राहतील. मग ते पिल्लू म्हणालं, बाबा बाबा तुम्ही नका जाऊ, तो तुम्हाला मारून टाकेल. नाही रे बाळा, मी शर्यत जिंकणार आणि मी जाणार, कारण सगळ्या प्राण्यांचा जीव धोक्यात आहे, प्राण्यांना सगळ्या वाचवाय पाहिजे, त्यासाठी मला शर्यत जिंकलीच पाहिजे. असे म्हणून हरिण भाऊ आणि त्यांचं ते पिल्लू दुसऱ्या दिवशी शर्यतीच्या ठिकाणी गेले. सागर बैल उभा होता. माकड दादा, नंतर अस्वल मामा, हत्ती दादा सगळे उभे होते. मग हरिण भाऊनी सांगितले, सागर बैलाबरोबर मी शर्यत लावणार, मी जिंकणार. सागर बैल लागला हसायला. अरे हरिण भाऊ, तू तू शर्यत जिंकणार? अरे काय बोलतोयस, भले भले प्राणी माझ्यावर शर्यत जिंकले नाही, तू काय जिंकणार आहेस? मग हत्ती दादा, माकड दादा आणि अस्वल मामा म्हणाले, होय, अरे हरिण भाऊ, तू या फंदात पडू नकोस, हा बैल तुला शर्यत जिंकून देणार नाही आणि जीव आपला प्राण गमवू नकोस. म्हणताना हरिण भाऊ म्हणाला, नाही हत्तीदादा, मी शर्यत जिंकतो, आपल्या सगळ्या प्राण्यांचं संकट घालवतो, म्हणजे हा सागर बैल हरला की जंगल सोडून जाईल. मग शर्यत सुरू झाली. मग हत्तीदादा चित्कारले, चित्कार्या चित्कारल्यावर शर्यतीला सुरुवात झाली. मग बघ सागर बैल पळायला लागला, हरिण भाऊही पळायला लागले, चपळाईने पळत होते हरिण भाऊ. हरिण भाऊ शर्यतीत पुढे होते आणि सागर बैल मागं होता. बैलाला काय वाटले, आता हरिण शर्यत जिंकणार, मला जंगल सोडून जायला लागणार. म्हणून हा सागर बैल वेगात गेला आणि आपल्या शिंगाने हरिणभाऊला मुसंडी दिली. त्याबरोबर हरिणभाऊ खाली पडले आणि तिथल्या तिथं मरून गेले. आणि सागर बैल आनंदानं उड्या मारत आला, मी शर्यत जिंकलो म्हणून. पण हत्ती दादा, माकड दादा, अस्वल मामा आणि ते हरिणदादांचं पिल्लू सगळे आले आणि त्यांनी बघितलं हरिणभाऊ मरून पडले होते. सगळ्यांना वाईट वाटले, कळकळले, पिल्लू रडायला लागले. मग अस्वल मामाने, हत्तीदादानी आणि माकडदादानी पिल्ल्याची समजूत घातली, रडू नको म्हणाले. मग त्या दिवसापासून आई नाही, वडील नाही, पिल्लू एकटं पडलं. मग जंगलात इकडं तिकडं फिरू लागलं. त्याला आपल्या आईबाबांची आठवण यायला लागली हरिणभाऊच्या पिल्ल्याला. आणि ते एकदा नदीच्या काठावर रडत बसले होते. तेव्हा त्या नदीच्या काठावर झाडावर एक मुंगीताई बसली होती, राणी मुंगीताई.
आणि तिनं बघितलं हरिणभाऊचं पिल्लू रडतंय. ती झाडावरून उतरून खाली आली आणि म्हणाली, का रे बाळा, का रडतोस तू? तेव्हा ते पिल्लू म्हणालं, राणी मुंगीताई काय सांगू, श ह्या सागर बैलाने सगळ्या जंगलातल्या प्राण्यांना त्रास दिलाय. त्याच्या त्रासाने सगळे प्राणी कंटाळले, जंगल सोडून गेलेत, काही जण प्राणाला मुकलेत. पण स सागर बैलाशी शर्यत थांबेना. कालच माझे बाबा वारले, मुसंडे देऊन माझ्या बाबांना त्या सागर बैलाने मारले. त्याचा घमंडखोरपणा किती दिवस चालणार? आणि अशाने जंगलातले प्राणी आता शिल्लक राहणार नाहीत. सगळ्यांना जंगल सोडून जाऊन आणि प्राण्यांना मुकून जंगल म्हणजे जंगल राहणार नाही आणि जंगलाला प्राण्याशिवाय शोभा नाही. काय करायचं सांग तूच ग राणी मुंगीताई, मी काय करू? मला खूप वाईट वाटतंय. त्यातच माझ्या आई बाबा गेले, आई गेली, मी एकटा पडले गो, मला काही कळेना. मग राणी मुंगीताई म्हणाली, बाळा काळजी करू नको तू, उद्या मी शर्यत लावते त्या सा घमंडी गर्विष्ठ सागर बैलाबरोबर. तेव्हा ते हरणाच हरिणबाईचं पिल्लू म्हणालं, अगं मुंगीताई तू कशी लावणार? तो बैल केवढा मोठा आणि तू तर एवढी एवढी, तू कशी शर्यत जिंकणार? म्हणताना राणी मुंगीताई म्हणाली, तू बघच उद्या मी काय करते ते. मग दुसऱ्या दिवशी शर्यतीच्या ठिकाणी सगळी जमलीत. मग राणी मुंगीताई राणी मुंगीताई पण आली. पण राणी मुंगीताईला बघितल्यावर सागर बैल खो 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 हसायला लागला आणि म्हणाला, ही एवढीशी चिमुरडी मुंगी आणि माझ्याबरोबर शर्यत जिंकणार? तेव्हा हत्तीभाऊ आणि माकडदादा, अस्वल मामा सगळेच म्हणाले, अगं मुंगीताई तू नको शर्यत लावूस, भले भले प्राणी गेले आणि तू काय ग, तू चिरडून जाशील त्याच्या पायाखाली, नको लावूस आणि प्राणाला आपल्या मुकू नको. पण राणी मुंगीताई म्हणाली, हत्ती दादा तुम्ही काही काळजी करू नका, मी बघा शर्यत जिंकते. मग शर्यतीला सुरुवात झाल्यावर मुंगीताई पटकन उडत जाऊन झाडावर गेली. झाडाचं एक मोठं पान आणलं तिनं आणि त्या पानावर बसली. पानावर बसली आणि शर्यत सुरू झाली. शर्यत सुरू झाल्यावर मुंगीताईने झेप घेतली आणि पानासकट उड उड उडून गेली. उडत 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 जिथं शर्यतीची सीमारेषा आखली होती पोचण्याची, तिथं जाऊन त्या सीमारेषेवर जाऊन बसली. मग बघितलं सागर बैलाने, त्याला वाटलं मुंगीताई मागं असेल, पण मागं नाही. बघत्यात तर सागर बैल दादा बघत्यात तर पुढं सीमारेषेवर मुंगीताई बसली या पानावर. मग सागर बैल बैलदादाला आश्चर्य वाटलं. मला वाटलं ती मागं असेल आणि पुढं गेली, एवढ्यात कशी गेली? माझ्यासारखा पळणारा कोण नाही, माझ्यासारखा मीच आहे. असं असताना ही एवढीशी चिमुरडी मुंगी कशी गेली? आता काय नाही, ह्या मुंगीला पायानं मी चिरडणार असं म्हणून सागर बैलदादा का नाही भराभरा पुढं गेले आणि आपला पाय मुंगीच्या अंगावर टाकणार तेवढ्यात मुंगीताई पानासकट भुरकन वर वर उडून गेल्या. मग सगळ्यांनी बघितलं मुंगीताईने शर्यत जिंकली होती. मग खाली खाली मान घालून घमंडी म्हणजे गर्विष्ठ सागर बैल दादा आले. मग हत्ती दादानी, अस्वल मामानी, माकड दादानी, इतरही प्राणी जमले. सगळ्यांनी सांगितले, आता तू मुंगीताईने शर्यत जिंकल्या, त्यामुळे सागर बैला तुला या जंगलात राहण्याचा अधिकार नाही, तू इथून निघून जा आणि जेवढ्या प्राण्यांना बाहेर हाकललेस त्यांना इकडं बोलव. मग सागर बैल चुकलं माझं म्हणला आणि जंगल सोडून निघून गेला. मग सगळे प्राणी जंगलात आनंदाने राहू लागले. एवढ्या एवढ्या मुंगीताईची, छोट्याच्या मुंगीताईची किती मोठी करामत बरं. मूर्ती जरी लहान असली तर कीर्ती महान असते.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.